तुमच्या पाळीव कुत्र्याला लिफ्टमध्ये आणू नका असं सांगणाऱ्या लहान मुलालाच महिलेने मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेचा CCTV video viral झाला आहे. मात्र तो आम्ही तुम्हाला पुढे दाखवू. त्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक 8 वर्षाचा मुलगा सुरुवातीला लिफ्टमध्ये एकटा असतो. मुलगा ट्युशन क्लासेसवरून घरी जात होता. यावेळी लिफ्ट एका माळ्यावर आल्यानंतर दरवाजा उघडते. त्यावेळी महिला आपल्या श्वानासह तिथे उभी असते आणि तिने श्वानाच्या गळ्यात पट्टा देखील घातलेला नव्हता. श्वानाला पाहून मुलगा घाबरतो आणि त्याला आत आणू नका अशी महिलेला विनंती करतो. पण महिला काही त्याचं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. मात्र यानंतर ती संतापून मुलाला लिफ्टच्या बाहेर खेचते. यानंतर लिफ्टचा दरवाजा बंद होतो. यानंतरच्या मिळालेल्या माहितीनुसार महिला मुलाला अनेक कानाखाली मारते. काही सेकंदांनी दरवाजा पुन्हा उघडतो आणि मुलगा धावत लिफ्टमध्ये येतो आणि महिला पण त्याच्या पाठीमागे येते. नंतर मुलगा लिफ्टमध्ये रडताना दिसतो. मात्र या घटनेनंतर हजारो रहिवासी रस्त्यावर उतरून निषेध करू लागले आणि यानंतर नोएडा पोलिसांनी या महिलेला अटक केली. मात्र या घटनेवरती तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.